उन्हाळ्यासाठी खास खरबूज सरबत दाखवणार आहे. इथे एक खरबूज आपण कापून घेतलेला आहे. त्यातल्या बिया बाजूला काढून घेतलेल्या आहेत. त्या बिया आपल्याला सरबतामध्ये वापरायच्या आहेत. आठ दहा पुदिन्याची पानं, एक चमचा साखर, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा सेंधव मीठ आणि बिया आणि खरबुजाच्या फोडी आणि पाणी असं आपण इथे घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण बारीक वाटून घेणार आहोत. इथं मी माठातलं पाणी वापरत आहे. ज्यांना गार पाणी आवडतं त्यांनी इथे फ्रीजमधलं पाणी वापरलं तरी चालेल. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे सरबत आपल्याला अतिशय उत्तम असं आरोग्यदायी उन्हाळ्यातलं सरबत आहे. शरीरात आतून थंडावा देणारं हे सरबत आहे. आता इथे आपण सरबत गाळून घेणार आहोत. गाळून झाल्यानंतर हे सरबत आपण ग्लासमध्ये सर्व करतो आहोत. सरबत तुम्हाला कसं वाटते नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.